नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज आपण मोडाची मटकी कशी करायची त्याचा एक प्रकार बघू. प्रथम तेल तापवून घेतलं आहे, त्याच्यात जिरं टाकलं आहे, त्याच्यानंतर हिंग, हळद, कढीपत्ता घातला आहे. त्याच्यावर आता आपण जिरं झालेलं आहे, कांदा टाकतो आहे. कांदा तळून मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला अर्धा. त्याच्यानंतर टोमॅटो आणि कांदा झाला की थोडंसं मीठ, लाल तिखट आणि एक चमचा गोडा मसाला टाकला, छोटा चमचा हां. आणि ते चांगलं ढवळून घेतलं आणि त्याच्यात उकडलेली मटकी टाकली आहे मी. मी मटकी नेहमी अशी एकदम कुकरमध्ये एक शिट्टी घेऊन उकडून ठेवते, त्यात हळद मीठ घालून, आणि मग ती कधी डब्यात भरून ठेवली की आपल्याला पाहिजे तेव्हा भाजी करू शकतो. आता ही भाजी माझी पा पाच ते दहा मिनटात झालेली आहे. कांदा तळायला वेळ लागतो तेवढंच, मटकी टाकली, सगळे मसाले मिक्स झाले, कड आला की आपण त्याच्यावर कोथिंबीर घालायची आणि कोणाला आवडत असेल तर ओलं खोबरं घालून ही उसळ आपली खाण्यासाठी तयार. धन्यवाद.